तर साक्षीनं आत्ताच फोन लावला होता एवढ्यात आणि म्हणती तिकडं करमना झालंय, असं व्हायना झालंय, <laughs> तसं व्हायना झालंय, करमना झालंय. मी म्हणलं करमत आहे, एक दोन दिवस राहा, मम्मी पप्पापाशी करमत असते. मला लावून म्हणली जेवण बिवण झालं का काय असं बोलली साधं. म्हणते करमना झालंय आणि मला उगाच लावलंय तुम्ही इकडं. मी म्हणलं उगाच नाही, <coughs> म्हणलं टेन्शन काय घेऊ नको आणि काही होत नाही म्हणलं, आपल्या बाळाला काय होणार नाही, काहीच म्हणजे काय होणारच नाही असं मी म्हणलं. म्हणून जरा शांत झाली. पण ती म्हणती मला उगाच तुम्ही इकडं राहू दिलं, मी टेन्शन घेणार नव्हते, तिकडंच मला तुमच्यापाशीच मला ठेवायचं होतं आणि कशाला मला मम्मी पप्पाकडे लावलंय. मी म्हणलं मम्मी पप्पा पण तुझे ऊस तोडायला जाणार आहेत, कामालाही जाणार आहेत आता, म्हणजे 5-6 महिने तिकडंच कामाला राहणार आहेत. मग थोडी भेट ती घे म्हणलं मम्मी पप्पाची, मग तुला पण जरा चांगलं वाटेल. तर ती म्हणायला लागली हा उगाच आले आणि करमायला लागलं, करमना झालं ना असं. मग मी म्हणलं मामी कधी फोन म्हणलं, आणि मामीला स्वतः बोललो, म्हणलं करमायचा काय <laughs> विषय नाही, म्हणलं मी येतो. तिला जर म्हणजे करमना झालं तर ती म्हणली मामी म्हणल्या सकाळपासून म्हणाली करमना झालं, तिथं पण उदासारखं बसायला लागली असं तसं. म्हणून मी आता साक्षीकडे जाऊन येणार आहे एकदा आणि तिची भेट घेऊन येणार आहे. <coughs> आणि काय म्हणते काय नाही बघतो, वाटलं तर तिथं राहतो मी एक दिवस मुकामाला, म्हणजे म्हणली तर, नाहीतर मी तिला भेटून येतो वापस, म्हणजे तिला पण जरा बरं वाटेल. ती म्हणजे तिथं पण आता गेली ती गेली आणि तिथं पण मम्मी पप्पापाशी पण उदासवणी बसायला लागली. मग इथून मी कशाला लावलंय, तिथं थोडं फ्री व्हावं, अगर असं मोकळ्या मनानं राहावं म्हणून मी तिथं लावलंय नेऊन, तिला पाठवलंय. आणि तिनं लगेच मला गेल्या गेल्यास फोन लावलाय, गेल्या गेल्या फोन लावला आणि म्हणते मला करमना झालंय, असं झालंय तसं झालंय. म्हणून मी तिच्याकडे जाणार आणि तिला एकदा समजावून सांगितलं मग जमन. म्हणजे तिला इथं सवय लागली ना माझी, म्हणून तिला तिकडे करमना झालंय ना, मम्मी पप्पाकडे पण जास्त जात नाही ती. मम्मी पप्पा बोलली होती तिची, पण मम्मी पप्पाकडे पण जात नाही ती. सारखं फोन लावते मम्मी पप्पा, ये साक्षी, राहा 2-4 दिवस, 10-15 दिवस असं म्हणते. दिवाळीला पण जा म्हणलं, पण मम्मीला म्हणली, दिवाळीला बोललं मम्मीने तिला, दिवाळीला पण म्हणली दिवाळीला जर मी आले तर ह्यांनी कोण सांभाळेन आणि इथली दिवाळी कोण करीन असं म्हणली आणि इथंच बसली. सगळ्या गेल्या मुली पण ही दिवाळीला गेली नाही, म्हणून आता म्हणलं दिवाळीला पण गेली नाही, एक तर गेली नाही दिवाळीला पण, आणि आता दुखायला लागले म्हणलं, मग दुखायल्यामुळं म्हणलं दिवाळीला पण गेलेली नाही आणि मम्मी पप्पा तिचे कारखान्याला लागले. त्याच्यामुळं म्हणजे माझा प्लॅन होता की तिला सोडायचा, म्हणजे मम्मी पप्पाला पण चांगलं वाटून जायल्यामुळं आणि ही पोरगी काय जात नाही सोडून, माझ्या सख्या मामाचीच मुलगी आहे साक्षी, म्हणून <coughs> म्हणजे आमच्या आधीपासूनच आम्ही बोलत होतो, मग त्याच्यामुळंच तिला म्हणजे माझा स्वभाव माहिती आहे ना, आणि आम्ही पहिलं ते मामापाशी मी पण राहिलेलो आहे, त्याच्यामुळं साक्षी राहणं झाली तिथं सारखं सारखं यायला लागली. आणि मला 2-3 वेळेस फोन केला होता, मी गाडीवर होतो, <coughs> मी जरा बाहेर गेलतो कामाला, मग कामाहून येता येता मी गाडीवर होतो, मला लावला फोन, म्हणजे आधीच आलता, तीन आले ते आधीच तिनं फोन केलं तर तीन तीन वेळा पण मी उचललाच नाही. म्हणजे तिथं पोहोचली की लगेच थोड्या वेळानं लगे मला लावला फोन, कुठं आहोत आणि काय करायला लागला <coughs> आणि काय नाही. मी म्हणलं मी कामाला आलोय, काय लोड घेऊ नको, काय नको, तसं तिला सांगितलं, पण ती ऐकायला झाली. म्हणते मला तुमच्यापाशीच यायचं आहे, मी उद्या येणार आहे, मला राहू वाटत नाही इथं. अगं तिला म्हणलं माझ्यापाशी राहण्यापेक्षा मम्मी पप्पापाशी राहा ना, मम्मी पप्पापाशी तर पोरीला करमलं पाहिजे म्हणलं. आता किती दिवस झालं गेली नाहीत, तर म्हणते मला नाही राहायचं आणि मला नाही करायचं, एकच दिवस मी राहत असते आणि मी उद्या तुमच्याकडे येणार आहे असं <laughs> म्हणायला लागली. पण मी तिला अजून समजावून सांगतो, म्हणजे 2-3 दिवस तर राहावं, म्हणजे मम्मी पप्पाला पण जरा चांगलं वाटेल ना. आता मम्मी पप्पा पण जाणार आहेत आणि पुन्हा 5-6 महिने काय ऊसतोडीहून येत नाहीत, त्याच्यामुळे सांगितलं. पण 2-3 फोन नाहीत उचलली म्हणून पुन्हा मला अजून बोलली वाकडं तिकडं, म्हणली तुम्हाला माझी काळजी नाही आणि तुम्ही मला मुद्दाम लावलंय, असं केलंय तसं केलंय. म्हणजे मी काय मुद्दाम लावलं नाही तिला. आता मला तरी लावावं वाटतंय का साक्षीला? मला तरी करमत असेल का साक्षीशिवाय? मला सुद्धा करमत नाही ना, साक्षी गेली मला तरी कसं करमत, म्हणून मी तिला मुद्दाम लावतोय फोन, म्हणजे मुद्दाम तिला लावलंय. मला पण म्हणजे आई वडील ऊस तोडायला जायले आणि तिला नाही लावलं, मग मम्मी पप्पाला पण तिच्या जरा आधीच भेटली नाही, 4-5 महिने झाले भेटली नाही, आणि पुन्हा अजून भेटली नाही, अजून ती 5-6 महिने तर कारखान्याला जाणार, मग किती किती गॅप होणार, म्हणजे एक वर्षभर म्हणजे मुलीला बघितलं नाही, मग त्यांनी पण कसं वाटेल. म्हणून मी म्हणलं <coughs> एक तर दिवाळीला जा म्हणलं तर गेली नाही, म्हणून मी तिला म्हणलं आता जा. तर आता मला सारखं फोन लावायला लागली आणि म्हणती कुठं आहोत आणि काय, मला तुम्ही म्हणजे मला तुम्ही मुद्दाम लावलंय आणि तुम्हाला कुठं पण हिंडा येतंय, असं करायचंय तसं. मी म्हणलं हिंडायला लागलो नाही मी, अगं कामाला आहे म्हणलं, आणि आपल्याला दवाखान्यात जायला पैसे लागतात, तुला कपडे घ्यायला, आपल्याला दोघायला खायला, म्हणलं मला पैसे सासू लागतात, आपलं बाळ होणार आहे अजून एक, मग कपडे लागणार आहेत का नाहीत, म्हणून तिला म्हणलं काही टेन्शन घेऊ नको. आता मला तर काम तर करावं लागेल ना, ती आता <coughs> तिकडे गेली, मग मला तर काम करावं लागेल, काहीतरी बघायला लागेल, म्हणून मी कामाला गेलतो. आणि तरी पोरगीला फोन लावून लावून मला उगं बेजार केलं. मग आता कामावून आलो, म्हणलं <coughs> व्हिडिओ काढा आणि यूट्यूबला आपल्या टाकावं. आता तिकडून मला म्हणते मला नाही राहायचं एक पण दिवस, मला इथं लय बोर व्हायला लागले, मला उदास होण्यासारखं वाटायला लागले, आणि आपण व्हिडिओ काढत होता आणि मला तिथं करमत होतं आणि मला इकडं निक सुनं सुनं वाटायला लागलंय. अगं मी म्हणलं तसंच वाटत असतं गेल्या गेल्या, मग इतक्या दिवसातून गेलीच म्हणलं मम्मी पप्पाकडे. आता म्हणजे 5, <coughs> 5.5-6 महिने झालं ती तिकडे गेलेली नाही मम्मी पप्पाकडे. बघा मग एवढा उशीर तिनं केला आणि अजून म्हणती मला राहू वाटत नाही. म्हणजे ती माझ्याकडे यायचं म्हणायला लागली, म्हणती तुमच्याकडे यायचं आहे मला, काय म्हणली साक्षी मग फोनवर ही, त्याच्यामुळे म्हणलं आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकावा, काय म्हणली काय नाही साक्षी, म्हणून मी तुमच्यासाठी आताच कामावून आलो.
आणि जेवण हे केलं आणि <coughs> उभारलो. आतापर्यंत तिलाच बोलत होतो, म्हणजे फोन पण ठेवू नका म्हणाली होती. मी म्हणलं ठेव, काय काळजी करू नको, तिला पण तिथं पण करमत नाही. इथं तरी म्हणजे माझ्या नादानं तिथं पण आता कोण मम्मी पप्पा पण कामाला जातात, तिथं ती बारका भाऊ आणि तिचा बारका भाऊ आणि बहीण बारकी, मग तिथं पण तिला बोर होत असेल, तिथं पण काही करमत नाही. आणि ती पण आता 2-3 दिवसात का जाणार आहेत कारखान्याला, म्हणून ती पण पप्पा तर कामाला जातात, मम्मी असेल घरी, म्हणून तिला बोर व्हायला लागलं. आणि इथं आम्ही असलो की काही ना काय व्हिडिओ वगैरे काय म्हणजे आमची मजा ही असं आपल्या हसत खेळत आम्ही इथं राहतो ना, त्याच्यामुळं तिला जाऊ वाटाणं झालं. म्हणून मी तिला जा जा म्हणलं, <coughs> म्हणाली हा अजिबात मला राहायचंच नाही म्हणाली तिथं. म्हणते मला 2-3 दिवस म्हणजे 2-3 दिवस पण नाही राहायचं मला, एकच दिवस आजच्या दिवस म्हणजे का सकाळी सोडून आलो ना तिला, सकाळी सोडून आलो म्हणते मला उद्या सकाळ सकाळी न्यायला या म्हणते. मी म्हणलं आजच म्हणाली होती या, पण मी म्हणलं पागल आहे का काय म्हणलं, आताच गेलीस आणि मम्मी पप्पा तुझे मला काय म्हणतील, अगं तिथले ना माणसं मला काय म्हणतील म्हणलं, आता गेली आणि लगेच मी आणाय काय येड आहे का म्हणलं, तिथले माणसं मलाच नाव ठेवतील ना, त्याच्यामुळं मी तिला सोडून आलोय. आणि अजून अजून फोन लावती बघा, थोड्या वेळ झालं की अजून मला फोन लावती आणि मला म्हणते या डबल या माझ्याकडे असं तसं. मग ती तिचं म्हणलं ठेव बरं म्हणलं तिला, मी जरा बोललो, मला काय काळजी करू नको काय नाही, मी आहे असं तसं जरा तिला दाबामध्ये बोललो की मग ती म्हणली काय नाही बरं बरं राहते, असं करते तसं करते. पण ती काय राहायचं राहायचा वाण दिसेना तिचा, म्हणायला लागली उद्या येते आणि परवा येते. त्याच्यामुळं मी आता तिला म्हणजे एक दोनच दिवस राहीन, मी म्हणतो उद्याचा एक दिवस राहा, आज गेलीच उद्याचा दिवस एक राहा म्हणतो, म्हणजे त्यांनी पण जायचं आहे कारखान्याला, चांगलं वाटेल. त्याच्यामुळे तिला सांगायला लागलो, पण ती कुठं ऐकती, ऐकायला तरी सारखं फोन लावून म्हणायला लागली यायचं मला तुमच्याकडं, असं व्हायलंय तसं व्हायलंय, म्हणजे तिला तिकडे करमना झालं ना, त्याच्यामुळे यायचं म्हणायला लागली ती. हां.